असतात बरं. मायबाप असतात ना, मायबाप. मायबाप असतात, त्याला दोन चार पोहरी असतात. आणि ज्याला पोरगीच नाही त्याला काय टेन्शन आहे? टेन्शनच नाही ना त्याला. असं आहे ना. मग बाप म्हणतोय, बाबा आता लग्न तर करायचे, कसे करायचे, का करायचंय? दोघा नवरा बायकोचा विचार. त्या बापान कोणाचा विचार घेतला नाही.
कसं काय बरं?
त्याचं त्यानंच चालवलं.
पप्पाचे दारू प्यायची राहतं.
हो, दारू पियाचा, नुसता भांडणं करायचा, काही नाही. हो.
मग?
मग काय मग करावं, अबड धोबड, याचं घे कर्ज, त्याचं घे कर्ज आणि करायचे लग्न आणि मग न्यायचं त्या बापाला गावाला, कोण्या नारायण गावलं कुठं, आणि करायचे काम आणि फेडायचे पैसे लोकायचे. हम्म.
मग लय कष्ट केलं नाही काय तुम्ही?
लय म्हणजे लय कष्ट.
माझ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे तुम्हाला की मला कळते तसं मी जेव्हा हॉटेलवर होतो तेव्हा तुमच्या दिवाळ्या रेल्वे झाले होते का नाही?
हा. रेल्वेत एकदा तर रेल्वेतच काय अरे एवढा रोगड्या.
आळ्या आहेत ना?
हा, पाय पाय एवढ्या आळ्या.
रेल्वेवर होत्या का?
या तणकटात होतच असत. पाही आळी ही ही एवढी आळी, ही काट्याची आळी आहे बरं. तर अशा बाया निंदू लागल्या. हे बाय, ही काट्याची आळी आहे. ही एकदम हिरवी गार ती एक काटा असते. आ कोण आला? कोण आहे ते? लुटरवाल्याला आवाज दे म्हणा, कुठून आणता?
गेलता?
हा, हो.
दररोज
हं. तर आम्हाला कल्याणहून गाडी धरली आम्ही. एक गाडी धरली की तिच्यात असा खून झालेला, हे रक्त सांडलेलं, दिली गाडी सोडून ती.
ट्रेनमध्ये झालं डायरेक्ट?
हो ना, ट्रेन मध्ये. दुसरी गाडी धरली की तिच्यातही मर्डरच केलेला. बापा आता काय करावं म्हणलं. तो बाप म्हणे नको बापा, लोक आपल्याला धरून येतील कुठं, आपण करायचं चाललो काय तर. मग आम्ही दुसऱ्या तिसऱ्या गाडीत बसलो. तिसऱ्या गाडीत बसलो. आता म्हणलं कोणती गाडी मनमाडवर उभी राहते, मुंबईहून आलेली. दिवाळी उद्याची म्हणताना आज आलो. मुंबईवर उभी राहते म्हणलं मनमाडवर. तर ती गाडी पसारा टाकला, दोन तीन पोतडे पसारे हंडे गिंडे चट टाकला पसारा. ती गाडी जी पळू लागली बाबा, तर मला वाटलं का त्या गाडीतून उडी मारा कुठं तरी. एवढी पळू लागली ना, ती जळगावाला उभी राहिली नाही.
काहून?
भुसावळवर.
कशामुळं?
ती गाडी तशी होती एक्सप्रेस. मग भुसावळवर उभी राहिली. मग आम्ही तिथं उतरलो, तरी आम्हाला तिथं उतरून पुन्हा हे गळ्यात होतं ना दोन चोट्टी असे आमच्या संग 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 राहू लागले. पण मी म्हणलं, मा हे चोट्टी हे तर ना आपले. मी म्हणलं, चार ज्या डब्यात माणसं आहेत 9-10 माणसं, त्या डब्यात मग जाऊन आम्ही बसलो. तेव्हा आम्ही गावाकडे आलो हो ना. मनमाडवर आलो. मनमाडवर आल्यावर खाली उतरलो. मग मनमाडहून पुन्हा गाडी धरली. पुन्हा गाडी धरली तर आलो ना परळी, परभणीवर. परभणीहून परळीला गेलो. तर रातचे आम्हाला 12 वाजले, 11 वाजले आम्हाला. तर काहाचं खाणं आणि काहाचं पिणं आले, काहीच नव्हतं आमच्याजवळ खायला आणि गियायला. आता गाडीला गाडी लागल्यावर काहाचं खाणं आले. आणि बाप तर जायचा की अर्धी घेऊन यायचा की पिऊन बसायचा, आणि काहाचं खाणं आले. मग असं करून करून रातच्या 12 वाजता मा बाप होता, मा भाऊ होता लहाना, भावजय होती, लेकरं बाळ. पण ते आहे ना बाजवून उठून मला पाहिलं, हे आलेत गड्या म्हणून, अशी परिस्थिती होती. पण ते उठले नाही तर आणि म्हणले नाही तुम्ही पाणी पिया का दोन दोन घास भाकरी खा, तुम्ही खाल्ल्या नसतील तर.
कशामुळं?
रात्रशा गणगोत असते असं.
पुन्हा बापू बापू नाही
हा हो, परमानंद मामा, बापू, मामी लहानी, त्याच्यानं मला हे होतंय, दुःख वाटते. हो म्हणते.
कोणतं दिवाळी, आता दिवाळी येईल.
हो.
दिवाळीवर.
हो ना. आला दिवाळीचा सण, बहीण भावाची आठवण. आला दिवाळीचा सण, बहीण भावाची आठवण. बहिणीच्या घरी जायला भावा विसरू नको, जायला भावा विसरू नको. वाट पाहती तुझी बहीण, आणल्याशिवाय राहू नको. वाट पाहते तुझी बहीण, आणल्याशिवाय राहू नको. वाट पाहते तुझी बहीण, आणल्याशिवाय राहू नको.
असा भोळा ग भाबडा भाऊ बहिणीला असावा, असा भोळा ग भाबडा भाऊ बहिणीला असावा. अशी वाट पाहते खरंच मा भाऊ असा असता तर येतच होता बाई. एखादा भाऊ लय लखपती असतो आणि त्याला लय गर्व असते. साध्या भोळ्या भावाला गर्व नसते असं.
दिवाळी निमित्त मुद्दा म्हणूनच म्हणाली पण ना आता.
हो ना. असा भोळा ग भाबडा भाऊ बहिणीला असावा, भाऊ बहिणीला असावा, भाऊ बहिणीला असावा, जुन्या साडीला असावा, भाऊ बहिणीला असावा, जुन्या साडीला असावा. बहीण काय म्हणते, माम्या भावानं 100 रुपयाची का होईना साडी घे ना, पण घेतली बाई. बहीण अशी नेसती ती साडी की फाटस्तोर नेसत असती. तिला असं नाही वाटत की, मला तर नाही वाटत बरं दुसऱ्या बहिणीचं काही असू. मी कवाच नाही म्हणले भावाला की त्या 500चीच घेतली का 200चीच साडी घेतली, आपण नसते म्हणत कवाच. अशी फाटस्तोर नेसते मी साडी घेतलेली.
आठवण म्हणून असेल ना तुला?
हा.
आठवण ती?
हा, आठवण आहे. म्या बापान घेतलेली, म्या भावान घेऊन दिलेली साडी एका आंजीच्या लग्नात, ती मी अजून ठेवू ठेवू नेसत असते. ध्यान आलं की नेसते म्या बापाच. अशी काळी चंद्रकळा धुन्या धुन्या रंग गेला, अशी काळी चंद्रकळा धुन्या धुन्या रंग गेला, पैसा बंधवान दिला, पैसा बंधवान दिला, नाही मला सिनाला, पैसा बंधवान दिला, नाही मला सिनाला. अशी काळी चंद्रकळा भावानच घेतली होती बरं. अशी काळी चंद्रकळा धुन्या धुन्यानं फाटली, धुन्या धुन्यानं फाटली, बंधू मपल्या राजसा नाही हौस फिटली, सोन्या मपल्या राजसा, नाही हाऊस फिटली. हाऊस नाही फिटली म्हणले की मग भाऊ दुसरी घेतो एक. अशी बहिणीची आशा राहते. हा. आता दिवाळीच्या सणाला सण झाला का, आता मग आलेल्या पोरी कशा जातात आता? घाई घाई नवरा गाडी घेऊन आला की घाई घाई निघतात. त्या म्हणतात. मग सांगते ना आता. बापाचा काय फोनच यायला काम तीनदा तीनदा. मैना नांदाया चालली, मैना नांदाया चालली, मैना नांदाया चालली, माये बापाची हरण. मैना नांदाया चालली, माये बापाची हरण, माये बापाची हरण, पाणी डोळ्याच्या कोरण, माये मपल्या हरणीची गंगा चालली भरून, बापा मह्या आंबिराची गंगा चालली भरून. यायले का नाही कुणाला? मैना नांदाया चालली आणि ती मोकळ ग केसी, मैना नांदाया चालली आणि ती मोकळ ग केसी. असं काय म्हणते, घाई घाई म्हणते, जाऊ दे बाई. आता कशा पोरी चालल्यात, केस काही पुढं सोडून काही मागं सोडून, तशा पहिल्या नव्हत्या जात. अशा आता चांगल्या, आता जाईना तर आता मोकळ्याच केसाच्या चालल्या. मैना नांदाया चालली आणि ती मोकळ ग केसी, तिची वाटत मावशी, अरे तिची वाटत मावशी, तिची वाटत मावशी, येण्या घाला चौरासी, तिची वाटत मावशी, येण्या घाला चौरासी.
तिची वाटत मासी येण्या घाला चवरासी. मैना नांदाय गेली, गेली ना नांदाय. मग तिच्या भावजाईल दिवस होते ताण पडायला. मग तिच्या भावजाईल दिवस असल्यावर तिला झालं पोरग. अरे अरे अरे, लय लांब गेला. बंदावाला झाला लेक, मला कळालंय माळात. बंदवाला झाला लेक, मला कळालंय माळात, मला कळालंय माळात. हस बिंदल्या घोळात, मला कळालंय माळात. हस बिंदल्या घोळात. हास म्हणजे पहिला गळ्यातला होता, काय हरपलं मग येडस. यायले का नाही कोणाला ठाऊक बापरे. मपल ग दुःख सुख अन माता कळाल रानात. कळते का नाही पुढच्या बाहेर कोणाला? मपल ग दुःख सुख अन माता कळाल रानात, माता कळाल रानात. काढू लागाल पानात. माये मह्या गिरजाच्या. मपल ग दुःख सुख, हो ना, मपल ग दुःख सुख अन माता कळाल रानात. मपल ग दुःख सुख अन माता कळाल रानात. अरे माया मह्या गिराजाच्या, माय मह्या गिराजाच्या काढू लागला पानात. माय मह्या गिराजाच्या काढू लागला पानात.
आहे का बरोबर पाय आता. मला गुचाकी लागली. आहे ना? हा? मला गुचकी लागली, गुचकील खात्या गुळा. माय माया, अरे बापा माया बिराना, बापा माया बिराना, बापा माया बिराना, हे तू केले कशा मुळा, बापा माया बिराना, हे तू केले कशा मुळा. मला गुचाकी लागली, गुचाकीला खात्या गुळा. मला गुचकी लागली, गुचाकीला खात्या गुळा. अन बापा माया सोयऱ्याना, बापा माया बिराना, हे तू केले कशा मुळा, बाप माया बिराना, हे तू केले कशा मुळा. बाया लय म्हणाले आता बापावर म्हण, बापावर म्हण. आता बापावर काय म्हणाव, बापापेक्षा मायवर जास्ती असतात गाणे. म्हणलं ना. मला गुचाकी लागली, गुचाकीला पिते पाणी. मला गुचाकी लागली, गुचाकीला पिते पाणी. माया बापा बिराना, माया बापा बिराना, हे तू केले कोण्या राणी. माया बापा बिराना, हे तू केले कोण्या राणी.
आणि बापान गादिल्या लेकी वाटाच्या न दूर दूर, बापान गादिल्या लेकी वाटाच्या न दूर दूर.